आपल्याकडे तीनशे साडेतीनशे लोकल कंपन्या आहेत, पण त्यांचा ओव्हरऑल तुम्ही जर टर्नओव्हर बघितला तर अजूनही तो खूप मायन्यूट लेवलला आहे. त्यासाठी मला वाटतं I T क्षेत्र हे खूप महत्त्वाचं आहे. आंतरराष्ट्रीय लेवलच्या कंपन्या इथं येणं आणि त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून जमीन देणं हे मला वाटतं योग्य ठरेल. ती फक्त मला वाटतं एक आपल्याला बरं वाटावं म्हणून केलेली एक मूव्ह असू शकते. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये मायक्रोसॉफ्ट किंवा गुगल सारख्या कंपनी इथं कुठलेही त्यांनी आता सामंजस्याचा करार आपल्याशी केलेला नाही. करार दाखवल्याशिवाय मला वाटतं कुठलीही I T पार्कमध्ये जमीन अलॉटमेंटची मुवमेंट करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जो फ्रेंडली नेचर कोल्हापूरच्या लोकांचा आहे, ॲक्सेप्टन्स जो आहे तो अतिशय चांगला आहे. त्यामुळे बाहेरची लोक जर इथं राहायला आली तर त्यांना चांगला सपोर्ट मिळेल, कंपन्यांना चांगला सपोर्ट मिळेल.
I T park आत्ता होईल, अजून पाच वर्षांनी होईल असं मी लहानपणापासून ऐकत आले. गेले पंचवीस वर्ष मी हेच ऐकत आले, पण हे शक्य झालं नाही. याच्यामध्ये राजकीय गोष्टी सुद्धा आहेत का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या या सुंदर आणि छान अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये मी कुठे आली आहे? तर मी कोल्हापुरात शेंडा पार्कमध्ये आहे. खरं तर आजचा टॉपिक खूप खास आहे. आतापर्यंत ॲज अ आर जे आणि इन्फ्लुएन्सर मी तुमच्यासोबत बऱ्याचशा टॉपिकवर चर्चा केली, पण आज खऱ्या सूत्रावर चर्चा केली. आज एक इंजिनियर दुसऱ्या इंजिनियर सोबत बोलणार आहे आणि यासाठीच माझ्यासोबत एक खास व्यक्ती आहे. सध्या माझ्यासोबत आहेत the youth icon, high trade adviser आणि आपल्या सगळ्यांचे आवडते हक्काचे, ज्यांना I T क्षेत्रामध्ये वीस वर्षाचा अनुभव आहे, म्हणजेच I T क्षेत्रातले बाप माणूस डॉक्टर चेतन अरुण नरके सर आपल्यासोबत आहे.
नमस्कार,
सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Sir, आतापर्यंत तुम्ही मल्टिपल फील्डमध्ये कामगिरी केली आहे, फायनान्स असू दे, ॲग्रिकल्चर असू दे, I T असू दे, कसं वाटतंय आणि I T क्षेत्रामध्ये तुमचा अनुभव नेमका काय आहे?
मला वाटतं दोन हजार तीन साली मी I I टीमधून ग्रॅज्युएट झालो. एम एस माझं कम्प्युटर सायन्समध्ये केलं. त्याच्या आधी मी बी प्रोडक्शन केलं होतं, त्यानंतर मी एम बी ए फायनान्समध्ये केलं आणि माझं आत्तापर्यंतचं करिअर हे नेहमीच फायनान्समध्ये राहिलं असलं तरी प्रत्येक कुठल्याही क्षेत्रात म्हणजे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्समध्ये मी काम केलं असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या बँकिंग क्षेत्रामध्ये केलं असेल तर आय टीचा टच हा नेहमीच असायचा. कुठलीही रिपोर्ट जनरेशन असेल, प्रोडक्टिव्हिटी आपल्याला वाढवायची असेल, कॉस्ट डाऊन करायचं असेल तर याच्यामध्ये नेहमीच I T ह्या क्षेत्र हे फायनान्स असू दे, मार्केटिंग असू दे, सेल्स किंवा कुठल्याही सप्लाय चेनमध्ये असेल तरी I T हे नेहमीच रिलेटेड होतं. आणि मला I T क्षेत्राचं महत्त्व पहिल्यापासूनच असल्यामुळं ज्या गोष्टी मी दोन हजारपासून, त्यामुळे डॉट वेब डॉट नेट होतं, डब्ल्यू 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 जे वेब डिझायनिंग सुरू होते, वेगवेगळे टेक्नॉलॉजी, जावा त्याच्यावर इंट्रोड्यूस झालं होतं. आणि मला त्या दिवसांची आठवण केली तर रात्रंदिवस आम्ही कोडिंग करायचो, त्याच्यामध्ये वेगवेगळे चॅट ग्रुप्स आणि याच्यामध्ये आम्ही क्रिएट करायचो.
आणि त्यावेळीचं आणि आत्ताचं जर बघितलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सी असेल, इंटरनेट ऑफ थिंग असेल किंवा पायथॉन लँग्वेजपासून हे बनवलेले सगळे तुमचे मॉड्यूल्स, त्याच्यानंतर असणारं क्लाउड बेस्ड टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आता मला वाटतं त्याच्यामध्ये फील झालेत. आणि खूप प्राऊड वाटतं की या I T फ्रॅटर्निटीमध्ये मी पहिल्या दोन हजारपासून म्हणजे वाय टू केच्या प्रॉब्लेमपासून त्याच्यामध्ये मी होतो आणि आज ज्या पद्धतीनं प्रोग्रेस हा इंडियामध्ये झाला आहे आणि ज्या पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजी आणि टूल्स आणि इंडियानं ज्या पद्धतीनं आपलं नाव बनवलंय, खरोखर त्या विभागाचा एक पार्ट म्हणून काम करायला मला खूप बरं वाटतं.
सर, गेले पंधरा ते वीस वर्ष तुम्ही अहोरात्र मेहनत केली आहे, म्हणूनच तुम्हाला I think multi talented म्हटलं जातं. आणि I T क्षेत्र सध्या बूमवर आहे, म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आहे सगळीकडे आणि यासाठी सगळ्यांचा उत्साह, प्रतिसाद खूप चांगला दिसतोय. पण पेपरमध्ये तुम्ही वाचलंच असेल की कोल्हापुरात I T park होतोय, यावर तुम्ही तुमचं मत काय मांडाल?
मी असं सांगू शकेन याच्यामध्ये की मी मागचे अडीच वर्ष कोल्हापूरला लोकसभेच्या माध्यमातून मी माझं kolhapur माझं विजन या माध्यमातून लोकांशी बोललो आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी मला वाटतात की कोल्हापूरच्या विकासासाठी, कोल्हापूरचा जी डी पी वाढण्यासाठी आणि कोल्हापूरमध्ये स्वयंरोजगार आणि रोजगार वाढवण्यासाठी ज्या महत्त्वाच्या आहेत त्यासाठी मला वाटतं I T क्षेत्र हे खूप महत्त्वाचं आहे. पण I T क्षेत्र जर कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर बाहेरच्या राज्यातल्या कंपन्या आपल्याकडे इथं येणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे तीनशे साडेतीनशे लोकल कंपन्या आहेत, पण त्यांचा ओव्हरऑल तुम्ही जर टर्नओव्हर बघितला तर अजूनही तो खूप मायन्यूट लेवलला आहे आणि कोल्हापूरच्या जी डी पीमध्ये एक छोटा पार्ट त्याच्यामध्ये आहे.
जरा एकदम आपण बेसिक लेवलवर जाऊयात. I T park म्हणजे नेमकं काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
<laughs> आता तसं बघायला गेलं तर मला मग आय टीमध्ये तीन पिलर्स आहेत. एक प्रोडक्ट डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये मेंटेनन्स आणि एखाद्या क्लायंटला तुम्ही प्रोडक्ट डेव्हलप करून दिला तर तो त्याच्यामध्ये तुम्ही एक दहा वर्षाची सर्व्हिस, त्याच्याशी तुम्ही लॉग इन हे तुम्ही अटॅच्ड असता. दुसरा पार्ट असतो त्याच्यामध्ये युटिलिटी, म्हणजे वेबसाईट डिझाईन करणे, हे वन ऑफ असतं. एकदा तुम्ही वेबसाईट डेव्हलप केली, डेटाबेस क्रिएट केला की त्यांच्याकडे तो हँडओव्हर केला जातो. आणि तिसरा जो पार्ट त्याच्यामध्ये पिलर आहे तो बी पी ओ किंवा के पी ओ म्हणजे बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग किंवा नॉलेज प्रोसेस आउटसोर्सिंग, हे जे पार्ट्स असतात त्याच्यामध्ये आपण सर्व्हिस ओरिएंटेड हे देत असतो. आणि स्पेसिफिकली ज्यावेळी आपण I T park हा विषय घेतो तर मला वाटतं जास्तीत जास्त करून प्रोडक्ट ओरिएंटेड जर असेल तर त्याला जास्त स्कोप आहे. कारण प्रोडक्ट ओरिएंटेड असलं की त्याच्यामध्ये असणारं लेबर वर्क किंवा हेड हेडकाउंट जो असतो तो वाढत जातो आणि जसं जसं आपण एस्टॅब्लिश होत जातो तसे वेगवेगळ्या कंपन्यांचे क्लायंट्स आपल्याला मिळत जातात. आणि जर प्रोडक्ट डिझायनिंगमध्ये किंवा प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जर आपण असू तर त्याचा मला वाटतं टर्नओव्हर हा युटिलिटी किंवा बाकीच्या ह्याच्यापेक्षा जास्त असतो.
पण सर, आता बऱ्याच मोठ्या कंपन्या तुम्हाला माहीतच असेल की सगळ्या वर्क फ्रॉम होम देतात, काहींचे हायब्रिड सुरू आहेत आणि याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये I T park होणं आणि हे जे प्लॉटिंग आता तुम्ही बघताय की हे सगळं पडतंय, यावर तुमचं मत एक्झॅक्टली तुम्ही काय मांडता?
हां, कोल्हापूरमध्ये I T park होणं हे अतिशय स्वागतार्ह आहे. आणि माझ्या विजनमध्ये मी लिही पाठवलं होतं की बाबा कोल्हापूरमध्ये I T park आलं तर आपले जे यूथ बाहेर जातं ते कोल्हापूरमध्ये राहील. पण याच्यामध्ये तुम्ही गोष्ट एक लक्षात घ्या, मला वाटतं लोकल ज्या साडेतीनशे वगैरे कंपन्या आपल्या आहेत खरोखर चांगलं काम करतायत, मी त्यांच्याशी भेटूनही आलेलो आहे. तर त्यांच्यासाठी आपल्याला जर I T पार्कमध्ये आपल्याला त्यांना जागा द्यायची असेल तर माझं असं मत त्याच्यामध्ये असं राहील की त्यांचा हेडकाउंट घ्यावा, त्यांची केपेबिलिटी ऑफ हेडकाउंट किती आहे हे आपण ठरवावी, पुढचे दोन तीन वर्षाचे त्यांचे प्रोजेक्शन्स काय असेल हेही लक्षात घ्यावं आणि साधारणपणे त्यांचे एक पाच ते दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये छानपैकी एक टोलेजंग बिल्डिंग बांधावी आणि सगळ्या I T पार्कमधले आपल्या लोकल आहेत त्याच्यामध्ये त्यांना स्पेस देणं मला वाटतं खूप फायद्याचं ठरेल. पण आता जो तुम्ही ट्रेंड जो सांगितला की लोकांनी घरातून काम करणं आणि फॅसिलिटीमध्ये न जाता आपण वर्क फ्रॉम होम जो आहे, आणि आता आजच मी पेपरला वाचलं की अजून तीस कंपन्यांनी त्यांच्या जनरल याच्यामध्ये आपण वर्क फ्रॉम होमची पॉलिसी केलेली आहे. गुगल असू दे, ॲमेझॉन असू दे, मायक्रोसॉफ्ट असू दे, सगळ्या मोठ्या कंपन्यांना लक्षात आले की कोविड नंतर आपण जर वर्क फ्रॉम होम केलं तर ऑफिसचं देखील रेंट असेल, तिथली युटिलिटीजमध्ये असणारी इलेक्ट्रिसिटी, वॉटर आणि येणारा आपला जो अनप्रोडक्टिव्ह लेबर वर्क जो असतो तो कमी होतो. ॲट the same time जे एम्प्लॉईज आहेत त्यांना देखील घरी राहून या गोष्टी करता येतात. पण याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की पगार देखील एम्प्लॉईजचे कमी झालेत, कारण त्यांचा जो खर्च येण्या जाण्यामध्ये होता तो कमी झाला. त्यामुळं आज ते I T कंपन्यांनी त्यांचा जो मंथली किंवा इयरली पॅकेजेस आहेत ते कमी केलेले आहेत. At the same time I T कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम केल्यामुळं मला वाटतं तोच ट्रेंड आता सगळीकडे सुरू आहे. पण वर्क फ्रॉम होम आणि कोल्हापूरचा I T पार्कचा विचार केला तर इन्फ्रास्ट्रक्चर आता खूप सेकंडरी लेवलला गेलंय. मला वाटतं आता कालच मी पेपरमध्ये वाचलं की शेंडा पार्कमध्ये जमीन आपण I T पार्कला देत आहोत आणि लोकल पहिल्यांदा आपल्याला कंपनीजना जर फोकस देऊन त्यांना जर आपण टोलेजंग बिल्डिंग बांधून त्यासाठी लागणारी कनेक्टिव्हिटी, ते ऑफिसेस जर त्यांच्याकडे ऑलरेडी आहेतच, पण त्यांच्या हेडकाउंटवर त्यांना ती स्पेस अलॉट करण्यात यावी. आणि राहिलेला जो विषय आहे तो परराज्यातून किंवा आंतरराष्ट्रीय लेवलच्या कंपन्या इथं येणं आणि त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून जमीन देणं हे मला वाटतं योग्य ठरेल. नाहीतर काय होईल की आपण नुसते प्लॉट्स करू आणि प्लॉट्स करून आपण रिअल इस्टेट बिझनेसमध्ये नाही आहोत, ते फक्त प्लॉट्स अलॉट करणे. जर चार आणि पाच ले तुमच्याकडे जर हेडकाउंट तुमच्या कंपनीचा असेल तर त्याला दहा हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट देऊन काय उपयोग होणार आहे. त्यामुळं माझं एक म्हणजे कोल्हापूरमध्ये I T park होणे हे अतिशय स्वागतार्ह आहे आणि मी त्याला शंभर टक्के सपोर्ट करतो. पण माझ्या कन्सर्न्स अशा आहेत की हा शेंडा पार्कमध्ये आपण जो हा विषय घेतोय त्याच्यामध्ये आपण साधारणपणे ते रिअल इस्टेटचा प्लॉटिंगचा बिझनेस न होता आपल्या हेडकाउंटप्रमाणे त्यांना देणं हे मला वाटतं महत्त्वाचं. या सगळ्यामध्ये सांगावंसं वाटतं की अजून एकही मला कंपनी किंवा आपल्याला ऑनलाईन किंवा कुठल्याही जे मेजर वृत्तपत्र आहेत त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये मायक्रोसॉफ्ट किंवा गुगल सारख्या कंपनी इथं कुठलेही त्यांनी आता सामंजस्याचा करार आपल्याशी केलेला नाही आहे. जर तो असेल तर मला वाटतं ते स्वागतार्ह आहे आणि मोठ्या कंपनी इथं आले की त्याच्याबरोबर छोट्या कंपन्या ज्या कोल्हापूरमध्ये आहेत त्यांनाही बिझनेस मिळतो. पण मला खूपच कॉशियस मला मला कोल्हापूरवासियांना आणि कोल्हापूरच्या ॲडमिनिस्ट्रेशनना आणि कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांना सांगावंसं वाटतं की हा I T पार्कसाठी आधी मोठ्या कंपन्यांचे सामंजस्याचे करार पहिल्यांदा घेऊन येणं महत्त्वाचं आहे आणि प्लॉटिंग हा रिअल इस्टेटचा भाग असा I T पार्कशी रिलेट न करता जोपर्यंत सामंजस्याचा करार होत नाही तोपर्यंत कुणालाही जागा अलॉट करू नयेत आणि लोकल कंपन्यांसाठी एक टोलेजंग बिल्डिंग बांधून त्याच्यामध्ये त्यांच्या हेडकाउंट प्रमाणे तिथं जागा देणं महत्त्वाचं आहे. त्यात एखादी लोकल कंपनी जर मोठी होणार असेल भविष्यामध्ये आणि दोन तीन वर्षामध्ये त्यांना एक पाच एम्प्लॉईपासून तीनशे ते चारशे किंवा हजार एम्प्लॉईंपर्यंत हेडकाउंट त्यांचा होणार असेल तर त्या बेसिसवर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्हाला कंडिशन घालाव्या लागतील. जशा कुठल्याही एम I D सीचा प्लॉट देताना आपण करतो की दोन वर्षामध्ये तुमचं एवढे हेडकाउंट एवढे झाले तरच ही स्पेस तुमच्याकडे राहील किंवा ती जागा तुमच्याकडे राहील, नाहीतर आपण ती जागा आम्हाला परत द्यावी लागेल. त्यामुळे आपल्याला खूप प्रिकॉशियसली या गोष्टीकडे बघितलं पाहिजे.
Exactly, that's what I am talking. म्हणजे इकोसिस्टम आणि physical infrastructure plus digital infrastructure कोल्हापूरमध्ये आहे का as compare to other cities, Pune, Mumbai, Bangalore? आता या मेट्रो सिटीजबद्दल आपल्याला माहिती आहे, पण तुमचा दृष्टिकोन कोल्हापूरकडे बघण्याचा काय आहे as compare to physical infrastructure?
हम्म. तुम्ही ज्यावेळी I T sector बघता, I T सेक्टरमध्ये रिसर्च पार्ट असतो, प्रो प्रोग्राम प्रोडक्ट डेव्हलपमेंटचा पार्ट असतो आणि I T सेक्टरचे एक्सटेन्शन त्या I O टीमुळं ॲग्रिकल्चर असू दे, ऑटोमोबाईल सेक्टर असू दे, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री असू दे, हेल्थकेअर इंडस्ट्री असू दे, ह्या सगळ्यामध्ये त्याचे एक्सटेन्शन्स आहेत. आणि अशा कंपन्या जर कोल्हापूरमध्ये I T park झाल्यावर होणार असेल तर त्याच्यासाठी लागणारं सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर, मग त्याच्यामध्ये तुमचं पर्यावरण येतं, बायोडायव्हर्सिटी येते, तुमच्या रोडच्या कंडिशन्स येतात, तुमची कनेक्टिव्हिटी बाय रेल असेल, बाय कार असेल ऑर बाय प्लेन असेल. आता आपल्याकडं अतिशय मला वाटतं स्वागतार्ह व विमानतळावर आपली जी आत्तापर्यंतचा प्रोग्रेस झाला आहे तो वाखाणण्यासारखाच आहे. पण त्याचबरोबर मेजर मेट्रोपॉलिटन सिटींची कनेक्टिव्हिटी असल्याशिवाय इथं I T पार्कला लागणारा सपोर्ट हा मिळत नाही. त्यामुळे मला वाटतं आपण एक चांगली उंची गाठलेली आहे, पण मला वाटतं रेल असू दे किंवा एअर असू दे, अजून आपल्याला बरीच उंची आपल्याला I T पार्कला प्रॉपर सपोर्ट करण्यासाठी द्यावी लागेल. त्याचबरोबर फूड असेल, सिक्युरिटी असेल, म्हणजे मी मधी बोलताना आपण जे म्हणलं होतं पोली कमिशनर ऑफ पोलीस ऑफिस इथं कोल्हापूरमध्ये असेल तर आणखी आपल्याला मॅनपॉवर मिळेल आणि आपल्याला क्राईम रेट अतिशय कमी ठेवता येईल. तर सगळ्यांना चांगली सर्व्हिस मिळण्यासाठी शिक्षणाच्या मध्ये एज्युकेशन लेवलला असेल किंवा आपल्या ओव्हरऑल हायजीन कोल्हापूरचं, महालक्ष्मी मंदिराचं मी नेहमीच उदाहरण देतो की आपल्याकडं एवढे लोक टुरिस्ट म्हणून आपल्याकडे येतात आणि टुरिस्ट म्हणून येत असताना त्यांच्यासाठी देवळाच्या बाहेरमध्ये पाच चांगले स्वच्छतागृह देखील नाही आहेत. हे दुर्दैव कोल्हापूरचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर I T पार्कचा विचार करत असेल तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवर ॲब्सोल्युटली झिरो इन फोकस करावा लागेल. त्या सिस्टीमसाठी लागणारी जी रेग्युलर अराउंड इकोसिस्टीम आहे ती डेव्हलप करावी लागेल. या शेंडा पार्कमध्ये I T segment करत असू तर त्यासाठी लागणारं सपोर्टिंग स्ट्रक्चर ही त्याचबरोबर झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
सर, I thought की I T park आत्ता होईल, अजून पाच वर्षांनी होईल, असं मी लहानपणापासून ऐकत आले. गेले पंचवीस वर्ष मी हेच ऐकत आले, इव्हन माझ्या पालकांकडून असू देल किंवा माझ्या टीचरांकडून असू देल, पण हे शक्य झालं नाही. याच्यामध्ये राजकीय गोष्टी सुद्धा आहेत का?
<laughs> आता हा खूप तुला वाटतं जिव्हाळ्याचा विषय आहे. पंचवीस वर्ष बरेच आमदार, खासदार किंवा वेगवेगळ्या माध्यमातून चांगले प्रयत्न I T पार्कसाठी झाले होते. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं की एक I T पार्कला ज्यावेळी वर्क फ्रॉम होम किंवा हे जे कॉन्सेप्ट यायच्या आधी एक गोल्डन ए गोल्डन एरा होता, ज्याच्यामध्ये कोल्हापूरसारख्या ठिकाणी जर राहून जिथं कॉस्ट ऑफ लिव्हिंग खूप कमी आहे, तर काय होत होतं त्याच्या आधी तिथं इथं कंपन्या एस्टॅब्लिश केल्या तर कंपन्यांचे पैसे वाचू शकत होते. पण तो गोल्डन एरा समहाऊ आपल्या कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांकडून किंवा ॲडमिनिस्ट्रेशन कडून तो मिस झाला. अनफॉर्च्युनेट आहे, दुर्दैवानं झालं. त्याच्यानंतर कोविड आला. कोविड नंतर वर्क फ्रॉम होमचं कल्चर सुरू झालं. आणि आता कसं झालं, आज बोरगाव असेल पन्हाळा तालुक्यातलं किंवा शाहूवाडी असेल, करवीर असेल, चंदगड असेल, तिथं बसून मुलं आज घरी बसून आज वर्क फ्रॉम होम करतायत आणि वेगवेगळ्या बेंगलोरमधल्या, यू एसमधल्या, यू केमधल्या I T कंपन्यांचं काम करतायत. त्यामुळं आता कोल्हापूरमध्ये कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी आहे किंवा नाही हा विषयच राहिला नाही. त्यामुळे इथं I T park झाल्यावर कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी आहे म्हणून त्याचा ॲडव्हान्टेज आहे असा हा भाग राहिला नाही. पण यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की राज्यकर्त्यांना सुद्धा याच्यामध्ये खूप प्रामुख्यानं गोष्टी व्यवस्थित पाळल्या पाहिजेत. कारण आत्ता जर तुम्ही बघितलं, जर आपलं परत एकदा आपण तीस हेक्टरमध्ये जे करतोय ते परत एकदा मला सांगावंसं वाटतं की परराज्यातून आपल्या इथं किंवा इंटरनॅशनल लेवलच्या मोठ्या कंपन्या कोल्हापूरमध्ये आल्या तरच आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची निर्मिती होईल आणि त्या मोठ्या कंपनी इथं आल्यावरच आपल्या ज्या लोकल I T company ज्या आहेत त्यांनाही त्याचा मोठा बेनिफिट होईल. आणि लोकल कंपन्यांसाठी मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर हा विषय नाही आहे, कारण त्यांचे स्वतःचे ऑफिसेस आहेत, त्यांचे हेडकाउंटसाठी मॅनेज करणाऱ्या गोष्टी आहेत, त्यासाठी लागणारं हार्डवेअर, हाय स्पीड कनेक्टिव्हिटी, त्या गोष्टी सगळ्या अवेलेबल आहेत. पण तरीसुद्धा वाटतं की मला लोकल कंपन्या एका ठिकाणी असाव्यात आणि त्यासाठी त्यांना एक टोलेजंग बिल्डिंग एक पाच ते दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये बांधून त्यांच्या पुढच्या हेडकाउंटचं प्रोजेक्शन करून त्यांना द्यावीत, म्हणजे त्यांना मोठ्या कंपन्या ज्यावेळी कोल्हापुरात येतील त्यावेळी त्याचा उपयोग होईल. त्यामुळं आपल्याला खूप प्रिकॉशनली माझी जी कन्सर्न या I T park बाबतीत आहे की हे खरोखरच सक्सेसफुल व्हायचं असेल तर नुसते प्लॉटिंग पाडून फक्त कंपन्यांना ते देणं ह्याच्यात काहीही अर्थ नाही. ती फक्त मला वाटतं एक आपल्याला बरं वाटावी म्हणून केलेली एक मूव असू शकते किंवा विधानसभेच्या निवडणुका जवळ येतात त्याच्यातली एक मूव असू शकते. पण या महत्वाची गोष्ट म्हणजे करार दाखवल्याशिवाय मला वाटतं कुठलीही I T पार्कमध्ये जमीन अलॉटमेंटची मुवमेंट करू नये असं माझं स्पष्ट मत आहे आणि ती माझी या I T पार्कच्या प्रोजेक्टविषयीची कन्सर्न आहे. ते सक्सेसफुल व्हायचं असेल तर बाहेरच्या मोठ्या कंपन्या कोल्हापूरमध्ये येणं आणि ते राज्यकर्ते असतील, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, ह्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की प्रत्येकाने याच्यात प्रयत्न करावेत आणि ऑफिशियली जोपर्यंत आपल्याकडे डॉक्युमेंट येत नाही तोपर्यंत इथं कुठलीही डेव्हलपमेंट किंवा कुठलीही प्लॉटिंग करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
पण the thing is sir, आता kolhapur आणि कोल्हापूरची I T तरुणाई यांचा सुद्धा एक महत्वाचा मुद्दाच आहे, त्यांना इथे जॉब मिळतील का? आणि एक कोल्हापूरचा I T तरुणाई म्हणजे तो कसा असला पाहिजे स्पेशली या क्षेत्रामध्ये?
आता मॅडम, ज्यावेळी आपण हेडकाउंट म्हणतो त्याच्यामध्ये स्किल्ड हेडकाउंट असतो आणि अनस्किल्ड जे बाकीच्या कामासाठी सुद्धा. मला वाटतं अनस्किल्ड लेबरमध्ये कोल्हापूरच्या जास्तीत जास्त मुलांना ज्यांचं कमी शिक्षण आहे त्यांना प्रेफरन्स देऊन त्यांनाच कोल्हापूरच्या मुलांना द्यावा अशी माझी मनापासूनची इच्छा असेल. स्किल लेबरची अवेलेबिलिटी प्रमाणे फरक असतो, त्यामुळे काय काय मॅक्सिमम कोल्हापूरच्या मुला मुला मुलींना हा मिळावा, आपल्या इथल्या प्रोफेशनला मिळावा अशी माझी इच्छा असेल. पण त्यामध्ये जर बाहेरून स्किल लेबर येणार असेल, जे सिनियर एक्सपिरियन्सवाली लोक आहेत, ते शंभर टक्के इथे येऊ शकतात. पण या सगळ्या गोष्टी करत असताना पॅकेजेसचा विषय येतो आणि कोल्हापूरमध्ये मला वाटतं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगसाठी एक मिनिमम एक मेंटेन करण्यासाठी कॉस्ट ऑफ लिव्हिंग आपली कमी असल्यामुळं मला वाटतं मॅनेजेबल चांगली जर त्यांना जर पॅकेज दिलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये लोक अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची फॅमिली, त्यांच्या आईवडिलांची चांगली काळजी घेऊ शकतील. फक्त मला एवढंच या राज्यकर्त्यांना, ज्याच्यामध्ये मी देखील आहे, त्यांना मध्ये सांगावंसं वाटतं की जे नॉन स्किल लेबर असतं, ज्यावेळी कंपन्या इथे येतात त्यांचा डिस्टर्बन्स नेहमीच कंपन्यांना राजकारणाच्या माध्यमातून होतो. एखादी इलेक्शन आली तर नॉन स्किल लेबरला सांगितलं जातं की तुम्ही काम बाजूला ठेवा आणि इलेक्शनच्या प्रचाराला जावा.
अशामुळं कंपन्यांचं आपल्या kolhapur जिल्ह्यातल्या ॲडमिनिस्ट्रेशनवरचं, ॲडमिनिस्ट्रेशन बरोबर असणाऱ्या राज्यकर्त्यांवरचा विश्वास हा खूप कमी झाला आहे आणि तो जर परत कॉन्क्रिटली बिल्ड करायचा असेल तर मला वाटतं आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं कंपन्यांना त्यांच्या कामाचा फ्रीडम दिला पाहिजे. त्याच्यामध्ये राजकीय इंटरफिअरन्स जेवढा कमी देता येईल आणि पॉझिटिव्ह इंटरफिअरन्स असेल तर हरकत नाही. त्यांना एखादी गोष्ट लागत असेल, त्यांना इलेक्ट्रिसिटीची कंटिन्युअस चोवीस तास लागणारी सेवा असेल, पाण्यासाठी सेवा असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून असणारं विमानतळ किंवा असणारे रोडची सेवा, रेल्वेची सेवा आपल्याला देता येईल, ते शंभर टक्के राज्यकर्त्यांनी करावेत. पण जो अनप्रोडक्टिव्ह इंटरफिअरन्स कंपनीच्या माध्यमातून मी बऱ्याच वेगवेगळ्या एम I D सीजमध्ये बघतो, तो जर कमी झाला तर कंपन्या इथं यायसाठी इच्छुक आहेत. आणि मला वाटतं आपले जे स्किल्ड आणि अनस्किल्ड या दोन्ही kolhapur जिल्ह्यातल्या I T प्रोफेशनलला चांगल्या पद्धतीनं त्यांना संधी मिळू शकेल. जेन्युअनली कंपन्या ज्या बाहेरून येत आहेत त्यांच्यासाठी ती इन्सेंटिव्ह म्हणून जागा देणं हेच त्या रोजगार आणि टर्नओव्हर वाढवण्यासाठी आणि लोकल कंपन्यांना चांगला बिझनेस मिळण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
सध्या सर आता पुण्यातलीच गोष्ट तुम्हाला माहिती आहे, रिसेंट अपडेट आता सगळेच जण वाचतायत आणि स्पेशली इंजिनिअरिंगसाठी तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे की हिंजेवाडीमधल्या thirty six thirty seven companies migrate होत आहेत इन अदर सिटीज.
जे
मग आपलं right right out of state.
महाराष्ट्राच्या बाहेर मला वाटतं.
मग आपल्या kolhapur बद्दल तुम्ही काय म्हणाल?
<laughs> मला वाटतं मॅडम, kolhapur बघितलं म्हटलं की दोन त्याला बाजू आहेत. एक लोकांचा प्रेमळ आणि दिलदार स्वभाव आणि लोकांना ऍक्सेप्ट करणं, त्यामुळे जो फ्रेंडली नेचर कोल्हापूरच्या लोकांचा आहे, ऍक्सेप्टन्स जो आहे तो अतिशय चांगला आहे. त्यामुळे बाहेरची लोक जर इथं राहायला आली तर त्यांना चांगला सपोर्ट मिळेल, कंपन्यांना चांगला सपोर्ट मिळेल. ॲट the same time मी सांगितलं की ज्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज ज्या I T सेक्टरला एज्युकेशन, ट्रान्सपोर्टेशन, हायजीन, स्वच्छतागृहांचा जो विषय सांगितला, आपल्याकडे असणारं स्पिरिच्युअल मंदिरं वगैरे जी सगळी आहेत त्यांच्याबरोबर असणाऱ्यासाठी लागणारा सपोर्ट, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि I T सेगमेंटमध्ये बाहेरची लोकं सुद्धा इथं येऊन राहतील, त्यांच्यासाठी सॅटर्डे संडेसाठी लागणारे रेस्टॉरंट्स, त्यांच्यासाठी असणारे बार्स असेल, जे काय असेल ते सपोर्ट स्ट्रक्चर लिगली आपल्याला सगळ्या गोष्टी समोर ठेवून त्या इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं ही काळाची गरज आहे. आणि तरच आणि तरच या गोष्टी असतील तर इथं I T sector flourish होऊ शकेल.
अगदीच. आणि सर या क्षेत्रामध्ये तुमची कामगिरी काय असणार आहे? कारण की गेले दोन तीन वर्ष तुम्ही सांगतच आले की I T क्षेत्र जर आलं तर मी बऱ्याचशा फॅसिलिटीज देईन किंवा बऱ्याचशा तरुणाईसाठी काहीतरी करेन. तुम्ही काय म्हणाल यावर?
मला वाटतं की आता ज्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये I T पार्क यायचे डिस्कशन्स आता सुरू आहेत. माझं प्रामुख्यानं मत हे प्रोडक्टिव्हिटीवर नेहमी असतं. ज्यावेळी रोजगार किंवा स्वयंरोजगार म्हणतो, स्वयंरोजगारामध्ये जे नवीन स्वतः बिझनेसमॅन आहेत किंवा आपल्या लोकल तीन साडेतीनशे ज्या कंपन्या आहेत त्यांना काम मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर स्किल आणि अनस्किल्ड लेबर यांना देखील काम मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी माझ्या पद्धतीनं त्या I T सेगमेंटमध्ये नवीन कंपन्या किंवा आंतरराष्ट्रीय कंपन्या आणण्यासाठी जिथं जिथं मदत लागेल, मग ती ॲडमिनिस्ट्रेशनला असेल, ती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असेल किंवा इथं असणारे राज्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून असेल, kolhapur जिल्ह्यासाठी जेवढी मला रोजगार उत्पत्ती बाहेरच्या परराज्यातील किंवा आंतरराष्ट्रीय कंपनी इथं आणायला मला जर विचारलं तर अगदी शंभर टक्के मी दिल खुलास त्यांना मदत करेल, कारण kolhapur मोठा झाला तर chetan narke मोठा झाला.
तरुणाईची चिंता, पालकांची चिंता की कोल्हापुरात IT park कधी होणार, फायनली IT park होणार या दोन तीन दिवसात सगळ्यांना आता समजलेलंच आहे, पण खरंच होणार का अजूनही हा क्वेश्चन मार्क आहे. पण IT park म्हणजे नेमकं काय, I T hub काय असतं, हे सगळं सरांमार्फत आपल्याला कळलेलं आहे. कारण की बऱ्याच जणांना माहिती नव्हतं की IT park नेमकं कशाला म्हणतात आणि बाहेरच्या राज्यातून ज्या कंपन्या येतात, मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्या कोल्हापूरमध्ये येतात, तेव्हाच एक IT park तयार होतो. यासाठी एक प्रॉपर इकोसिस्टीम, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर किंवा एक डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आणि एक्झॅक्ट आता तुम्हाला समजलंच असेल. पण नक्की तुम्हाला सुद्धा कमेंट करायचंच आहे की IT park खरंच कोल्हापूरमध्ये होणार आहे का, तर पुढे दोन हजार तीस पर्यंत याचं सोल्युशन काय असेल, IT park कडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय असेल, हे सगळं तुम्ही कॉमेंट करायचं आहे. आणि thank you so much sir, तुम्ही यासाठी इतका तुमचा छान टाइम दिला आणि तुमच्या बिझी स्केड्यूलमध्ये तुम्हाला ह्या मुद्द्यावर बोलणं खूप गरजेचं होतं. Thank you so much for that.
नक्की,
आणि तुमची कामगिरी तर खरंच अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद आहे.
thank you.
आणि आतापर्यंत तुम्ही तरुणाईसाठी काय करताय किंवा महिलांसाठी जे काही करताय किंवा इतर मल्टिपल बिझनेसमध्ये तुम्ही जे काही करताय ते खरंच खूप छान आहे. आणि तुमची कामगिरीबद्दल जेवढं बोलेल तितकं मी खरंच कमीच मानते. Thank you so much, आभारी आहे. तुम्ही आज खूप छान कॉन्व्हर्सेशन केलं यार.